आपल्या महाराष्ट्राला वैभवशाली अशी परंपरा लाभलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक ऐतिहासिक असे गड किल्ले, अनेक मंदिरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. असेच पुण्याजवळील पुरंदर तालुक्यामधील असलेले ऐतिहासिक हेमाडपंथी बांधकाम असलेले आपण मंदिर या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर युवा ट्रेकर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत पुरंदर तालुक्यामधील पांडेश्वर या गावामध्ये. ह्या पांडेश्वर गावामध्ये हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. अतिशय सुंदर कोरीव काम असलेले हे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या मंदिराचा संपूर्ण परिसर हा अत्यंत सुंदर असा परिसर या ठिकाणी आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये हे संपूर्ण मंदिर व आजूबाजूचा परिसर या ठिकाणी दाखवणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पुरंदर तालुक्यात Jejuri मोरगाव रस्त्यावर मोरगावपासून 13 किलोमीटर अंतरावर पांडेश्वर शिवमंदिर हे आहे. या पांडेश्वर शिवमंदिराचे पुण्यापासूनचे अंतर हे साधारण एक 54 किलोमीटर इतके आहे. या Karha नदीच्या काठावरती हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. या मंदिराविषयी असे सांगितले जाते की पांडवांनी एका रात्रीत बांधलेल्या मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. या Karha नदीच्या पात्रावरती उभे असलेले हे शिवमंदिर अत्यंत या मंदिराचा परिसर शांत व सुंदर परिसर आपल्याला पाहायला मिळतो. या मंदिर परिसरामध्ये आपल्याला पांडवांची मंदिरे या ठिकाणी पाहायला मिळतात. धर्म, भीम, नकुल, सहदेव यांची छोटी मंदिरे या ठिकाणी आहेत. या मंदिरामध्ये शिवपिंड बसवण्यात आलेले आहे. संगमेश्वर, चांगवटेश्वर, नागेश्वर तसेच हे पांडेश्वर अत्यंत सुंदर असे कोरीव काम केलेले सुंदर शिवमंदिर आहे. या मंदिराच्या पुढच्या बाजूला भव्य असा सभामंडपात नंदी या ठिकाणी आहे. अत्यंत देखणी अशी मूर्ती या ठिकाणी ह्या नंदी महाराजांची आपल्याला पाहायला मिळते. Karha पठाराच्या या भागातील सर्वच शिवमंदिरांच्या समोर नंदी मंडपात सुंदर असे कलाकुसर केलेले आपल्याला नंदी महाराजांचे या ठिकाणी मूर्ती ह्या पाहायला मिळतात.
अत्यंत कलाकुसर केलेले खांब, दगडी छत व खांबांच्या मधोमध नंदीची सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आपल्याला नंदी मंडप सुंदर असा पाहायला मिळतो. तसेच या प्रवेशद्वारावरील जय विजय हे द्वारपाल कुशलतेने दगडात कोरलेले आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो मंदिराचे अतिशय सुंदर असे कोरीव काम आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. मुघलांच्या काळात या मंदिरावरती भरपूर वेळा आक्रमण झाले. येथील मूर्त्या ह्या भंग केल्या, तर आपण हे पाहू शकतो. या मूर्त्यांची अनेकदा मोडतोड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या मूर्त्या ह्या विभंग करण्यात आलेल्या आहेत, परंतु इतक्या ह्या मोडतोड सुद्धा करून या मूर्त्यांचे सौंदर्य हे अजूनही सुद्धा कमी या ठिकाणी झालेले नाहीत. अत्यंत सुंदर देखणे मूर्ती आपल्याला या ठिकाणी ह्या पाहायला मिळतात. या मूर्त्यांच्या पायात तोडे, कमरपट्टा, गळ्यात माळ, छातीवर पदक, बाहुभोवती बाहुबंद, कर्णकुंडले, दाक्षिणात्य शैलीचा निमुळता मुकुट, डोक्यावरती दगडी छत्री अशी रचना असलेल्या सुंदर मूर्त्या ह्या आपल्याला या मंदिराच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी ह्या पाहायला मिळतात. आपण या ठिकाणी हे या मंदिराचे सौंदर्य पाहत असताना द्वारपालांच्या मूर्तीच्या बाजूला भिंतीवरती गवाक्षे, फळाफुलांचे कोरीव सुबक नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी केलेले पाहायला मिळते. भिंतीमधील कोनाड्यात सुंदर अशी देवतांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी ही पाहायला मिळते. ही बहुतेक मूर्ती सरस्वती, लक्ष्मी किंवा पार्वती मातेची मूर्ती असावी असे या ठिकाणी आपल्याला हे पाहून वाटते. आपण या ठिकाणी पाहू शकतो अतिशय कोरीव ही पूर्ण नक्षीकाम या ठिकाणी ह्या मंदिरावरती केलेले आहे. तर आपण हे पाहू शकता.
या ठिकाणी आपण ह्या मंदिराच्या छतावरतीही सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण ह्या मंदिराचा समोरचा भाग हा संपूर्ण पाहिला तर दगडावरती इतकी सुंदर आकाराची ही फुलांची नक्षीकाम या ठिकाणी हे पाहायला मिळते. इतके कोरीव नक्षीकाम पाहून आपण या ठिकाणी हे थक्क होऊन जातो.
मंदिराचं हे पूर्ण बांधकाम पूर्ण दगडी खांबामध्ये या मंदिराचे बांधकाम आहे. अतिशय सुंदर असे कोरीव कोरलेले खांब आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळतात.
या मंदिराविषयी स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी एक आख्यायिका सांगितली जाते. महाराज पंडू यांचे श्राद्ध करण्यासाठी पांडवांना पाण्याची या ठिकाणी गरज होती. भीमाने कृष्णाकडे याबाबत तोडगा विचारला. कृष्णाने सांगितल्यानुसार पश्चिमेकडील चतुर्मुख डोंगरावर ब्रह्मदेव तपश्चर्या करत होते. त्यांच्या कमंडलूमध्ये 108 नद्यांचे तीर्थ होते. भीमाने तो कमंडलू उलटविला आणि पांडेश्वराकडे धावत सुटला. त्याचवेळी ब्रह्मदेव भीमाचा पाठलाग करू लागले. भीम पुढे व त्यांच्या मागे कमंडलूतून पाणी नदीच्या रूपाने वाहत येत होते. कृष्णाने आधीच सांगितल्याप्रमाणे भीमाने पांडेश्वराकडे परत येताना अनेक ठिकाणी बैल आणि तांदूळ ठेवले. ब्रह्मदेव बैल व तांदूळ असलेल्या जागेवर वाळूच्या शिवलिंगाची स्थापना करून पूजा करण्यासाठी थांबत. अशी अनेक शिवलिंग स्थापन करून त्यांनी पूजा केली. तोपर्यंत भीम पांडेश्वर गावापर्यंत येऊन पोचला होता आणि त्याच्यासोबत नदीही पांडेश्वराला आली. भीमाचा पाठलाग करता करता ब्रह्मदेव पांडेश्वरला आले व त्यांनी या धार्मिक विधीत सहभाग घेतला. त्यांच्या या कमंडलातून कर असे म्हटले जायचे. त्यावरून या नदीला Karha नदी असे नाव पडले. ब्रह्मदेवाने जिथे जिथे शिवलिंगाची स्थापना केली तेथे चांगवटेश्वर, संगमेश्वर, नागेश्वर ही भव्य शिवमंदिरे आजही Karha नदीच्या काठावरती उभी आहेत. पांडेश्वर मंदिराच्या मुख्य मंदिरामध्ये अत्यंत भव्य अशी शिवपिंड आपल्याला पाहायला मिळते. अशी भव्य आकाराची शिवपिंड आपल्याला क्वचित ठिकाणीच पाहायला मिळते. या ठिकाणी आपले या शिवपिंडीचे सुंदर असे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. आपण शिवपिंडीचे दर्शन घेतल्यानंतर बाहेरच्या बाजूला आल्यानंतर ह्या Karha नदीच्या
पात्रावरती या ठिकाणी हा घाट बांधलेला आहे. या ठिकाणी ही ओसरी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. पूर्वीच्या काळात यात्रेकरू, वाटसरू यांच्या राहण्याची सोय या ठिकाणी केलेली असावी. अत्यंत सुंदर असे हे बांधकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या बांधकामाच्या समोरच्या भिंतीच्या वरती सुंदर अशी मूर्त्या या ठिकाणी ह्या कोरण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण ह्या तटाचे अवशेष पाहिल्यानंतर या ठिकाणी गणेशांचेही मंदिर आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. या मंदिराचे आपण या ठिकाणी हे तटाची रचना पाहिल्यानंतर अत्यंत भव्य असा पूर्ण मंदिराला तटबंदी बांधकाम असलेले आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. या ठिकाणावरनं आपल्याला वरती तटाच्या वरच्या बाजूला जाण्यासाठी या ठिकाणी हा रस्ता आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतो. या आपण तटबंदीवरती वरती आल्यानंतर या ठिकाणावरनं आजूबाजूचा मंदिराचा संपूर्ण परिसर हा आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतो. आपण या वरच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला संपूर्ण हा मंदिराचा संपूर्ण विस्तार, समोरच्या बाजूला सुंदर असे नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. आपण हे नक्षीकाम पाहिल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला कुंती मातेचे मंदिर आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळते. आपण या मंदिर परिसरामध्ये फिरत असताना आपल्याला या ठिकाणी अनेक मूर्त्या सुंदर कोरीव काम केलेल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी विरघळ तसेच समाधीस्थळांचे अवशेषही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
या मंदिर परिसरामध्ये आपल्याला नंदी सभामंडपाच्या मागच्या बाजूला एक 2 ते 3 मजले उंचीचा आपल्याला मनोरा या ठिकाणी हा पाहायला मिळतो. मनोऱ्याच्या वरच्या बाजूला सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहेत. या मनोऱ्यामध्ये आतमध्ये जायला पायरी मार्ग या ठिकाणी आहे, पण अत्यंत हा छोटा असा हा पायरी मार्ग आहे. आपण वरती जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु एक माणूस अत्यंत वरती जाण्यासाठी अवघड असा हा मार्ग या ठिकाणी आपल्याला हा पाहायला मिळतो. पांडेश्वर नावाची संपूर्ण आपल्या भारतामध्ये 2 मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. एक आंध्र प्रदेशमध्ये तर दुसरे हे पुरंदर तालुक्यातील हे पांडेश्वर गावामधील असलेले शिवमंदिर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले हे पांडेश्वर मंदिराचे सुंदर असे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. तुम्ही एक वेळेस आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी आवश्यक भेट द्या व सुंदर असा या ठिकाणी ह्या मंदिराचा संपूर्ण परिसर पहा. या ठिकाणी आपण हा आपला व्हिडिओ संपत आहोत. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.